Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची. राजगुरुनगर येथे कवी, लेखक व सामाजिक कार्यकर्ते अशोकराव टाव्हरे यांच्या वाढदिवसानिमित्त पवना हाॅस्पीटल सोमाटणे फाटा, श्री हाॅस्पीटल राक्षेवाडी यांच्या वतीने आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. रक्तदाब, मधुमेह, ECG अशा सर्व तपासणी यावेळी झाल्या. मणक्याचे विकार, हृदयरोग या गंभीर आजारावरील रुग्णांची तपासणी करून त्यातील काही रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी पवना हाॅस्पीटल येथे पाठवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दिली. यावेळी पवना हॉस्पिटलच्या कार्यकारी संचालिका डॉक्टर वर्षाताई वाडोकर, पवना हॉस्पिटलचे समन्वयक संपत गोरे, डॉक्टर स्नेहा बेहरे, डॉक्टर ऋषभ अंबलकर, डॉक्टर नंदा शिंगाडे व सहाय्यक टीम यावेळी उपस्थित होती. पाहूया एक विशेष भाग आपले प्रतिनिधी काळूराम घोडके यांच्यासोबत.
गरजवंतांच्या हाकेला वाव देणारे व्यक्तिमत्व आहात. कारण कागदाच्या ढिगाऱ्यात हरवलाय न्याय, येरझारे घातल्याशिवाय कुठलाच नाही पर्याय. पण तुम्ही ज्यावेळेला पेटून उठता त्यावेळेला संघर्षाला आवाज उठवल्याशिवाय आणि सर्वसामान्यांना न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही. आणि आज राजगुरुनगर शहरामध्ये तुमचा एक भव्य दिव्य असं एक अभीष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन आणि नियोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने आपल्याला काय वाटतं?
प्रवाहाच्या दिशेने सर्वच जण जातात, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जायला मला पहिल्यापासून आवडतं आणि समाजासाठी निरपेक्ष वृत्तीने शेवटच्या क्षणापर्यंत लढून आपण काहीतरी चांगलं केलं पाहिजे आणि कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता, आपल्याला काय मिळेल याची अपेक्षा न ठेवता फक्त कर्म करत राहणं हेच माझं ध्येय आहे. आणि त्याच दृष्टीने माझ्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर सत्यजित वाढोकर उर्फ दादा, की मी ज्यांना मोठ्या भावाप्रमाणे मानतो, त्यांनी स्वतःहून की तुमच्या वाढदिवसानिमित्त मी आरोग्य शिबिर देतो, तुम्ही त्याचं आयोजन करा. आणि त्या दृष्टीने मी रुग्णसेवा ही ईश्वर सेवा या दृष्टीने मी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मला जर माझा अभिष्ट चिंतन सोहळा आयोजित करायचा असता तर माझा मित्रपरिवार इतका मोठा आहे की 1000 जणांच्या उपस्थितीमध्ये सुद्धा मी कार्यक्रम करू शकलो असतो, परंतु ते माझं ध्येय नाही, वाढदिवस हा ध्येय नाही की आज आपल्या माध्यमातून काय रुग्णांची सेवा होते. पोलीस स्टेशनला तुम्ही होता, त्या माध्यमातून आपण 2 रुग्णांची मोठी शस्त्रक्रिया पवना हॉस्पिटलमधून एक अल्पदरात एक मोफत करून आणली. आणि याच दृष्टीने या आरोग्य शिबिरातून सुद्धा असंच नियोजन केलं जावं. आणि जसं prevention is better than cure असं म्हटलं जातं की उपचारापेक्षा प्रतिबंध चांगला.
बरं सर, तुम्हाला आज अभीष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने काय वाटतंय, मनाला काय वाटतंय तुमच्या तुमचं?
आज मनाला मला खूप आनंद होतो, कारण मी माझं 48 वय पूर्ण झालंय. मी 1998 पासून समाजकारणात कार्यरत आहे. माझ्या लग्नाच्या अगोदर सुद्धा मी 2000 ते 2007 जर जुना काळ कोणाला आठवत असेल की ज्यावेळी भाजपच्या कधी वर्तमानपत्रात बातम्या लागत नव्हत्या त्या काळामध्ये मी तालुक्यात जिल्ह्यात भाजप गाजवला होता. एवढंच नाही की जे बाळाभाऊ भेगडे जे माजी मंत्री आहेत ते 2004 ते 8 भाजप युवा मोर्चाचे मावळ तालुका अध्यक्ष होते आणि मी 2004 ते 8 खेड तालुका मावळ युवा मोर्चाचा अध्यक्ष होतो आणि आमच्या दोघांच्या कामाची चर्चा जिल्ह्यामध्ये होती. परंतु मावळामध्ये जनसंघपासून भाजप तिथं प्रबळ आहे आणि इथं खेड तालुक्यामध्ये भाजप हा पूर्वी कागदावर होता, आता शरदभाऊ गुट्टे पाटील असेल, अतुलभाऊ देशमुख असेल किंवा इतर नेते मंडळी असेल, त्यांच्या माध्यमातून भाजपची भरघोस वाढ झालेली आहे. आणि त्या माध्यमातून आम्ही सुद्धा वरिष्ठ नेत्यांच्या माध्यमातून आपल्याला पक्ष, माझं राजकारण 20% आणि समाजकारण 80% हा माझा बेस आहे पहिल्यापासून. त्यामुळे मी कुठं नाही तर मला प्रदेश कार्यकारिणी वगैरे अशी पद्धत खूप मिळाली असती, पण मी त्याच्या मागे धावलो नाही. कारण आपल्याला पक्षाच्या पूर्ण चौकटीत जर राहिलं तर मग जनतेची सेवा करता येत नाही. त्यापेक्षा आपण एक समाजसेवक म्हणून जर पुढे आलो आणि आज अण्णा हजारे सुद्धा वयस्कर झाले, त्यामुळे त्यांची सुद्धा जागा कुणीतरी चालवायला पाहिजे. चौधरी साहेबही गावाला राहत नाही, मीही गावाला राहत नाही. आम्ही कळमोडी पाणलोट विकास संस्था स्थापन केली, ते आमचे कार्याध्यक्ष आहेत. आणि आता तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो, परवाच कुमार पाटील साहेब जे आहेत अधीक्षक अभियंता, त्यांनी आपली पूर्व भागातली पूर्ण गावं समाविष्ट करण्याबाबतचा अहवाल शासनाला पाठवलेला आहे आणि फेर सर्वेक्षणातून निश्चितच आपल्या भागाला न्याय मिळेल. परंतु आपल्या भागाला आज होळकरांचा वारसा आहे, आज चंद्रचूडांचा वारसा आहे, आज यमाई देवीचं पवित्र मंदिर आहे. आज देशाला 2 सरन्यायाधीश दिलेल्या गावाला पाणी नाही कायमस्वरूपी पिण्यासाठी. आज दौंडकर सर सुद्धा स्वाभिमानी संघटनेच्या माध्यमातून काम करतात आणि त्यामुळे मला एक वाटतं की मी 2004 साली पहिलं आंदोलन आम्ही भाजप युवा मोर्चाच्या वतीने राजगुरुनगरला 10 कार्यकर्ते 2 दिवस उपोषणाला बसलो होतो. ते आमचं पहिलं आंदोलन होतं. माझ्या राजकारणात सुरुवातीपासूनच मी नेहमी पाण्याविषयी माझी तळमळ आहे आणि आजही असं वाटतं जोपर्यंत आपण आहे तोपर्यंत त्या पूर्व भागाला कायमस्वरूपी पाणी मिळावं, नाहीतर मग किती नेत्यांनी जरी आश्वासनं दिली ही फेल गेली आहे आणि ते पाणी मिळेपर्यंत आम्ही पुढं आमचा लढा चालूच ठेवणार आणि ते पाणी नक्कीच आगामी काळात मिळेल.
आज अशोक टाव्हरे साहेब सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि नेहमी संघर्ष करणारे व्यक्तिमत्व आहेत आणि त्या निमित्ताने आबिट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने तुम्ही आज या राजगुरुनगरमध्ये आलेला आहात, तर यांना तुम्ही आबिट चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने काय आशीर्वाद देणार आहात आणि एक तुमच्या बंधूला काय पाठराखी करणार आहात?
झाले.
नमस्कार सगळ्यांना, मी डॉक्टर स्नेहा बहिरे. मी पवना हॉस्पिटलमध्ये 12 वर्ष झाले सतत कार्यरत आहे. जे आम्हाला अशोकराव टाव्हरे सर हे आता माझी ही तिसरी वेळ आहे की सरांनी हा तिसरा कॅम्प अरेंज केला आणि ह्यामध्ये मी आणि आमचे संपत गोरे सर आणि आमची टीम ही आमची तिसरी वेळ आहे. आणि त्यांचं नेहमी कर्तृत्व म्हणजे ते कवी, लेखक आणि सामाजिक कार्यकर्ते तर आहे, म्हणजे आपण राजकारण म्हणतो तो वेगळा विषय ठेवला तर सरांचं जे लेखक, कवी आणि सामाजिक कार्यकर्ते ह्यामध्ये ह्यांनी जसं म्हटलं की शिंपल्यात मोती, तसं तुमचा हा एक मोती म्हणून तुम्ही जपलाय आणि तेही त्याचं कार्य व्यवस्थित म्हणजे आतापर्यंत पार पाडतात आणि ते एवढी छान आरोग्य सेवा आणि त्याच्यासाठी दादांनी पण त्यांना शुभेच्छा गिफ्ट म्हणून आम्हाला इकडे पाठवलं. तर आम्हालाही वाटतं की prevention is better than cure, की बाबा प्रिव्हेन्शनसाठी आम्ही तुम्हाला काय मदत करू शकतो.
Live Maharashtra, हाक तुमची, साथ आमची.